नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकामध्ये शेवटची फवारणी घेत असताना आपल्याला कोणकोणत्या औषधांचा वापर या फवारणीमध्ये करणे आवश्यक आहे, सोबतच आपल्याला या फवारणीनंतर कोणते कोणते फायदे आपल्या सोयाबीन पिकामध्ये पाहायला मिळणार आहे, त्यासोबतच आपल्या सोयाबीन पिकाचा दाण्याचा आकार आणि वजन वाढण्यासाठी आपल्याला कोणकोणत्या घटकांचा यामध्ये प्रामुख्याने वापर करणे गरजेचे आहे याची माहिती बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशा शेतीविषयक नवीन माहितीसाठी आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, शेंगा अवस्थेमध्ये असताना आपल्याला सोयाबीन पिकामध्ये शेवटची फवारणी त्या ठिकाणी करणे महत्त्वाचे ठरते. तर आता शेंग अवस्थेमध्ये सोयाबीन पीक असताना आपल्याला सोयाबीन पिकामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेंग पोखरणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव झालेला त्या ठिकाणी पाहायला मिळतो. शेतकरी मित्रांनो, या अळीद्वारे मोठ्या प्रमाणामध्ये शेंगा पोखरण्याचं काम सुरू असते, परिणामी आपल्या सोयाबीन पिकाचे त्या ठिकाणी मोठे नुकसान होऊ शकते. तर शेतकरी मित्रांनो, या अळीचे 100% नियंत्रण मिळवण्यासाठी आपल्याला या शेवटच्या फवारणीमध्ये चांगल्या दर्जाचे कीटकनाशक वापर करणे आवश्यक आहे. कारण शेतकरी मित्रांनो, ही शेवटची आपली फवारणी असणार आहे, यानंतर आपली फवारणी त्या ठिकाणी होणार नाही. त्यामुळे आपल्याला चांगल्या दर्जाचे किंवा प्रभावी कीटकनाशक या फवारणीमध्ये वापर करणे महत्त्वाचे आहे. तर आता चांगल्या दर्जाचे कीटकनाशक वापर करत असताना FMC कंपनीचे कोराजन या कीटकनाशकाचा नक्कीच शेवटच्या फवारणीमध्ये वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये जर आपण घटक पाहिला तर आपल्याला क्लोरोन्थ्रिनिफोल 18% हा घटक आपल्याला FMC कंपनीच्या कोराजन या कीटकनाशकामध्ये पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, जबरदस्त रिझल्ट आपल्याला अळीचे नियंत्रण झालेले त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. याचा वापर करत असताना 15 लिटर पंपासाठी आपण 5 ते 6 मिली घेणे आवश्यक आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण सिजंटा कंपनीचे ॲम्प्लिगो यासुद्धा कीटकनाशकाचा या शेवटच्या फवारणीमध्ये वापर करू शकता. याच्यामध्ये दोन घटक आपल्याला प्रामुख्याने पाहायला मिळते. पहिला घटक आहे क्लोरोन्थ्रिनिफोल आणि दुसरा घटक आहे लॅम्बडा सायोथ्रिन. शेतकरी मित्रांनो, हे सिजंटा कंपनी संपूर्ण अळीचे नियंत्रण त्या ठिकाणी केलेले पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, याचा वापर करत असताना आपला 15 लिटर पंपासाठी आपण 8 ते 10 मिली घेणे आवश्यक आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, आपल्याला आपल्या सोयाबीन पिकामध्ये जर अळीचा प्रादुर्भाव कमी त्या ठिकाणी पाहायला मिळत असेल तर आपण इमामेक्टिन बेन्झोइट हा घटक असलेल्या कोणत्याही कंपनीचं कोणतंही कीटकनाशक आपण त्या ठिकाणी वापरू शकता. हा वापर करत असताना आपण 12 ते 13 ग्रॅम 15 लिटर पंपासाठी नक्कीच घेऊ शकता. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्या सोयाबीन पिकामध्ये आपल्याला बुरशीनाशकाचा या ठिकाणी वापर करणे महत्त्वाचे ठरते. तर आता बुरशीनाशकाचा वापर करत असताना आपण सुमोटोमो कंपनीचे हारू या बुरशीनाशकाचा या फवारणीमध्ये वापर करू शकता. याच्यामध्ये जर आपण घटक पाहिला तर आपल्याला टेबुकोनोझॉल आणि प्लस सल्फर हे दोन घटक याच्यामध्ये पाहायला मिळते. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण टेबुकोनोझॉल प्लस सल्फर हे दोन घटक असलेल्या कोणत्याही कंपनीचं त्या ठिकाणी बुरशीनाशक वापरू शकता. वापर करत असताना आपण 15 लिटर पंपासाठी 40 ग्रॅम घेणे आवश्यक आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण मॅन्कोझेब आणि कार्बनडाझिम हे दोन घटक असलेल्या कोणत्याही कंपनीचं कोणतंही बुरशीनाशक त्या ठिकाणी वापरू शकता. बुरशीजन्य रोगावर संपूर्ण नियंत्रण त्या ठिकाणी मिळालेले पाहायला मिळणार आहे. याचा वापर करत असताना 15 लिटर पंपासाठी आपण 30 ग्रॅम घेणे आवश्यक आहे.
त्यानंतर शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपल्या सोयाबीन पिकाचे वजन आणि आकार. शेतकरी मित्रांनो, आपल्या सोयाबीन पिकाच्या दाण्याचा वजन आणि आकार वाढला तरच आपल्याला सोयाबीन पिकापासून जबरदस्त उत्पादन त्या ठिकाणी मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला या फवारणीमध्ये जिब्रालिक ॲसिड या हॉर्मोन्सचा वापर त्या ठिकाणी करणे महत्त्वाचे ठरते. तर आता जिब्रालिक ॲसिड वापर करत असताना आपल्याला कोणतं जिब्रालिक ॲसिड त्या ठिकाणी वापरणे आवश्यक आहे? तर आपल्याला 0.001% हे प्रमाण असलेलं जिब्रालिक ॲसिड त्या ठिकाणी वापर करणे आवश्यक आहे. याचा वापर करत असताना 15 लिटर पंपासाठी आपण 25 ते 30 मिली घेणे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे 3 ते 4 घटक आपण आपल्या सोयाबीन पिकामध्ये जर शेवटच्या फवारणीमध्ये वापरले तर आपल्याला चांगल्या प्रकारे उत्पादन सोयाबीन पिकापासून आपण घेऊ शकणार आहोत. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकाचा जर बाजारभाव पाहिला तर आपल्याला 4000 ते 4500पर्यंत सध्या पाहायला मिळते. बाजारभाव कमी असल्यामुळे आपल्याला उत्पादन जर आपण आपल्या सोयाबीन पिकापासून अधिक घेतले तर आपल्याला चांगल्या प्रकारे नफा सोयाबीन या पिकापासून मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा. आपण आपल्या सोयाबीन पिकामध्ये किती फवारण्या केलेल्या आहे किंवा तिसऱ्या किंवा शेवटच्या फवारणीमध्ये आपण कोणकोणते घटक वापर केलेले आहे याची माहिती नक्की सांगा, जेणेकरून इतरही सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना त्या माहितीचा फायदा होणार आहे. सोबतच शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना शेअर करा, जेणेकरून या फवारणीच्या शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल किंवा ही फवारणीची जी माहिती आपण दिलेली आहे ही जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.